या बातमीचे प्रायोजक आहेत आनंद मुखवास, भरपूर ताजी सास अब आपके पास. बी के प्रोडक्ट्स शहादा.
की दोघांचं भांडण हे जे तुम्ही शब्द वापरला आहे हा अतिशय समर्पक शब्द आजच्या न शहादा शहराच्या निवडणुकीमध्ये आपल्याला दिसून येतो. कारण की समोरची दोन्ही उमेदवार हे एकमेकाचे पाय खेचण्यामध्येच त्यांचं राजकारण हे पूर्ण आपल्याला मागच्या काळात बघितलं असेल तर याच्यावरच त्यांचा भर राहिलेला आहे की वर्चस्वाची लढाई करण्यामध्ये कुठे ना कुठेतरी शहादा शहराच्या विकासाचा अनुशेष एवढा मोठा झालेला आहे. शहादा शहर हे आज आज इतर शहरांपेक्षा मागे पडत चाललेलं आहे आणि त्याला कारणीभूत शेवटी ही सर्व मंडळीच आहे. त्याच्यामुळं तुम्ही जो शब्द वापरला की दोघांच्या भांडणात तिसराचा लाभ, या दोघांचं भांडण आहे, आमचा लाभ नागरिक करतील हे निश्चित आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा नेहमी कार्यकर्त्यांच्या पाठीमागे राहणारा आणि त्यांना पाठबळ देणारा पक्ष आहे. या ठिकाणी या ठिकाणी आपण जो प्रश्न विचारला तो खरोखर आहे. आम्ही शहादा शहराला शहाद्याचा स्थानिक, शहाद्याचा भूमिपुत्र, एक सुशिक्षित, ज्या जे स्वतः एक पिढी घडवतात शिक्षक असा व्यक्ती, त्या ठिकाणी सुसंस्कृत असा व्यक्ती या शहादा शहराला आम्ही दिलेला आहे. माझा विश्वास आहे की शहाद्याची जनता ही अशा एका तरुण नेतृत्वाला त्या ठिकाणी संधी देईल, त्याला काम करण्याचं, आपली सेवा करण्याची संधी देईल, याच्याबद्दल माझ्या मनात यत्किंचितही शंका नाही. आणि शहादा शहरामध्ये मोठ्या प्रमाणात सर्व धर्म समभाव जपणारे, संविधानाला मानणारे, समता न्याय बंधुताला मानणारे अशी ही शहाद्याची अतिशय संयमी, अतिशय सहनशील, अतिशय अभ्यासू जनता या शहादा शहरामध्ये आहे. आणि ही जनता निश्चित राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा निश्चित ते अभ्यास करत असतील. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असो, अजितदादा, तटकरे साहेब, कोकाटे साहेब हे सगळ्यांनी जे विकासाची कामं या पूर्ण जिल्हाभरामध्ये केलेले आहे याला न्याय देतील असा विश्वास माझ्या मनामध्ये आहे. त्यामुळं आमचे जे नगराध्यक्षाचे उमेदवार आहे, खरोखर एक तळागाळातला हा कार्यकर्ता हाजी मकसूद खाटीक हे त्या माध्यमातून आपली सेवा करण्यामध्ये पुढील पाच वर्ष थोडेही कमी पडणार नाही याची ग्वाही मी जिल्हाध्यक्ष म्हणून निश्चित आपल्या सर्वांना देऊ शकतो.